अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर नगर परिषद कार्यालय परिसराचे आमदार हरीश पिंपळे यांच्या विशेष प्रयत्नाने विविध योजनेअंतर्गत प्राप्त 35 लक्ष रुपये निधीतून सर्व सोयीसुविधा उपलब्ध असे लालबहादूर शास्त्री उद्यान तयार करण्यात आले असून याचे लोकार्पण व उद्घाटन आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्यानमध्ये आमदार पिंपळे यांच्या संकल्पनेतून येथे बचत गटांची चौपाटी सुरू करण्यात आली असून यामध्ये दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानातील नगर परिषदच्या 8 बचत गटांना ईश्वर चिठ्ठी काढून गटांना स्टॉल देण्यात आले आहे. यापुढे रोज या चौपाटीमध्ये बचत गटांचे स्टॉल सुरू राहतील. त्या माध्यमातून महिलांना रोजगार प्राप्त होईल व महिला सशक्तीकरण होईल आणि मूर्तिजापूर शहरातील सर्व नागरिकांना या निसर्गरम्य वातावरणात आपले परिवारासह चौपाटीचा आस्वाद घेता येईल. याकरिता आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन आमदार हरीश पिंपळे यांनी दिले. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष रितेश सबाजकर, भूषण कोकाटे, तालुकाध्यक्ष कमलाकर गावंडे, उपमुख्याधिकारी अमोल बेलोटे, अभियंता संकेत ताल कोकुलवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी राजेश भुगुल, अभियंता प्रसाद सूर्यवंश उपस्थित होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.